नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की अर्णवने ईश्वरीला प्रपोज केलेलं असतं आणि तो खूप आनंदी असतो. अर्णव आणि ईश्वरी या दोघांचा ऑफिसमधील रोमांस आणि ते एक सुंदर क्षण आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ते कसे ते पुढे पाहूयात. अर्णव हा त्याच्या कॅबिनमध्ये असतो. ईश्वरी वरती टेबलवरती बसलेली असते. अर्णव तिला म्हणतो, असं कोणी वरती जाऊन बसतं का? त्यावरती ईश्वरी म्हणते, अहो सर चालतं हे, एवढं काय नाही, नियमबद्ध राहणं. असं म्हणल्यानंतर तो तिच्याकडे पाहून हसू लागतो आणि तिच्या जवळ येतो. जवळ आल्यानंतर तो तिला म्हणतो की तू मला मिठाई नाही दिली. त्यावरती ईश्वरी म्हणते, ओहो सर, सर्वांनी मिठाई खाल्ली परंतु तुम्ही मिठाईच खाल्ली नाही, तुम्ही कधी मागणार आहात? तो म्हणतो, तू दिलीच नाही मला. ईश्वरी म्हणते, सॉरी सर. त्याबद्दल ती माफी मागते आणि म्हणते, सांगा मी तुमच्यासाठी काय करू, तुम्ही सांगाल ते मी करायला तयार आहे, सांगा, नक्की सांगून तर पहा, असं ती म्हणते आणि माफी मागते. अर्णव तिच्या जवळ येतो, तिच्या गालांना हात लावतो आणि म्हणतो की मला तुझी आयुष्यभर साथ हवी आहे, आयुष्यभर तू अशीच माझ्यासमोर हसरी माझ्यासमोर हवी आहे, आयुष्यभर मला साथ देशील ना, असं तो प्रेमाने तिला विचारतो आणि ती लाजत पुढे जाते. निघून जाताना अर्णव तिचा हात धरतो आणि ईश्वरी अजूनच लाजू लागते. अर्णव म्हणतो, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. तेव्हा ईश्वरी ही हसू लागते आणि जवळ येऊ लागते. त्यानंतर अर्णवला मिठाई भरवू लागते. तर असे एक सुंदर क्षण आपल्याला दोघांचे.